23 नोव्हेंबर रोजी राज्याचा विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीला बहुमत मिळालं. परंतु अजूनही शपथविधी झालेला नाही ना मुख्यमंत्रीपदाचा दावेदार समोर आला आहे. यातच एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री व्हावं असा निर्णय दिल्लीतून आला असल्याची बातमी समोर आली आहे. परंतु एकनाथ शिंदे ही ऑफर स्वीकारत नाहीत अशीही माहिती समोर येत आहे. आता यामागे नेमकं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. काल रात्री दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या निवासस्थानी युतीची बैठक झाली. त्यात एकनाथ शिंदेही उपस्थित होते. त्यावेळी राज्यातील सत्ता स्थापनेसंदर्भात चर्चा झाली होती. यामध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याचं समोर आलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सर्व काही अलबेल असल्याचं सांगितलं खरं, परंतु जे फोटोज समोर आले आहेत त्यामध्ये शिंदेंचा चेहरा पडलेला दिसून आला. त्यामुळे शिंदेंची नाराजगी नेमकी काय आहे असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. आज पुन्हा युतीची बैठक होणार होती, परंतु ती रद्द करण्यात आली आणि आता पुढील 2 दिवस बैठक होणार नाही अशी माहिती समोर आली आहे. त्यातच शिंदे हे आपल्या गावी म्हणजेच देरे येथे अचानक गेल्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदावर अडून बसले आहेत. गृहमंत्रीपद मिळालं तरच एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार आहेत, नाहीतर उपमुख्यमंत्रीपद हे शिवसेना शिंदे गटातील दुसऱ्या एखाद्या वरिष्ठ नेत्याला मिळण्याची शक्यता आहे. यातच भाजपही गृहमंत्रीपदावर अडून असल्यामुळे याबाबतचा निर्णय होऊ शकत नाहीये. शिंदे गटाला एकूण 12 ते 13 मंत्रिपद मिळणार असल्याचीही चर्चा सध्या सुरू आहे. जर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर शिवसेना शिंदे गटातील दुसऱ्या एखाद्या वरिष्ठ नेत्याला हे पद देण्याची चर्चा आहे. परंतु आता हे पद नेमकं कोणाच्या पारड्यात पडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.